नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जासईच्या कुणाल पाटील याची डेहराडून उत्तराखंड येथे होणाऱ्या ऑल इंडिया ओपन शूटिंग चॅम्पियनशिपसाठी निवड. नुकतंच सहा जून ते नऊ जून दरम्यान अठ्ठावीसावी Captain S J Ezekiel N R competition स्पर्धा महाराष्ट्र रायफल संघटना, वरळी, मुंबई येथे संपन्न झाली. या स्पर्धेत सिद्धांत रायफल आणि पिस्टल शूटिंग क्लब रायगड या एकतीस नेमबाजांनी रायगड जिल्ह्यातर्फे प्रतिनिधित्व केले होते. यामध्ये पन्नास मीटर रायफल प्रोन ज्युनियर मेनमध्ये कुणाल पाटील, जासई, उरण या सिल्वर मेडल, पंचवीस मीटर स्टँडर्ड तसेच M A F C sports pistol, पन्नास मीटर फ्री पिस्टलमध्ये वेदांत किसन खारके, नेरे, पनवेल, पन्नास मीटर रायफल प्रोन पुरुषमध्ये गौरव ठाकूर, चिरनेर, उरण कांस्य पदक, दिग्विजय चौगुले, पार्थ तोडकर, पन्नास मीटर रायफल ज्युनियर वुमनमध्ये वैभवी बिस्ट ही सिल्वर, कार्तिकी देवळेकर व वरा देवळेकर, पन्नास मीटर प्रोन रायफल मेनमध्ये नंदकुमार माने, ठाणे, अंमलदार, बेलापूर, पन्नास मीटर रायफल मास्टर मेनमध्ये राजू मुंबईकर, वेशवी, उरण, पन्नास मीटर फ्री पिस्टल शुभम पुसलकर आणि दुर्गा जाधव, पन्नास मीटर ओपन साईट रायफलमध्ये करण बेहर सिल्वर व मयुरेश सावंतला कांस्य, सागर वैगनकर तसेच शॉर्ट गन ट्रॅपमध्ये अवनी कोळी, दिघोडे, उरण सिल्वर मेडल, वरा देऊळकर व कार्तिकी देऊळकर डबल ट्रॅप या सर्वांची सात जुलै रोजी डेहराडून उत्तराखंड येथे होणाऱ्या इंडिया ओपन शूटिंग चॅम्पियनशिपसाठी निवड झाली आहे. कुणाल पाटील आणि गौरव ठाकरे यास महाराष्ट्र रायफल संघटनेच्या सेक्रेटरी शीला कानुगो मॅडम व अध्यक्ष अशोक पंडित सर यांच्या हस्ते पदक देऊन सन्मानित करण्यात आले. त्याच्या यशाबद्दल त्याचे क्लबचे सेक्रेटरी रायगड भूषण, राष्ट्रीय नेमबाज किसन खारके, प्रशिक्षक अलंकार कोळी, राल्स्टन कोयलो, क्लबचे सदस्य अजिंक्य चौधरी, समाधान घोपरकर, अविनाश भगत, प्रकाश दिसले, सुनील मडवी, समीर अंबावणे, नंदकुमार मुंबईकर तसंच मित्रपरिवार यांनी अभिनंदन करून पुढील स्पर्धेबद्दल शुभेच्छा दिल्या आहेत. आवाज महामुंबईचा चॅनलसह अनंत नारंगीकर, उरण.